तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळपासून आज सात वाजल्यापासून आमच्याकडे पाऊस चालू आहे. विचार करा तुम्ही, हे बघा, सकाळच्या सात वाजेला पाऊस सुरू झाला आणि कापसं इतके शेतकऱ्याचे फुटलेले आहेत मित्रांनो, जवळजवळ एका एका शेतकऱ्याचे दोन दोन तीन तीन क्विंटल कापसं निघले असते. सगळा बरबाद व्हायचं लक्षण झालं शेतकऱ्याचं. या पावसानं इतकं यावर्षी परेशान लावलं की कुठलाच माल सोयीने येऊ देऊन नाही राहिला. एक तर सोयाबीन आल्या, सोयाबीन आल्या तर त्याला भाव नाही. इकडून तिकडून कापूस आला तर त्याचे नुकसान करणं चालली पावसानं, आणि सोयाबीनला भाव न दिला सरकारनं. विषय इतका गंभीर झालेला आहे शेतकऱ्याचा मित्रांनो, काय लय अवघड झालेलं आहे. आज सोयाबीनला भाव जर म्हणलं तर विचार करा तुम्ही, तीन हजार सहाशे रुपये भाव लागलेला आहे. तीन हजार सहाशे रुपये सोयाबीन विकायला जाते आणि ज्यावेळेस तुम्ही सोयाबीन काढायला देता त्यावेळेस तुमची पाच हजार रुपयांना पाच हजार रुपये बॅग काढायला घेतात. आणि ज्यावेळेस तुम्ही सोयाबीनचं बियाणं विकायला विकत घ्यायला जाता शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला सोयाबीनचं बियाणाची पंचवीस किलोची बॅग ही साडेतीन ते चार हजार रुपयापर्यंत भेटते. म्हणजे सरासरी तुम्ही विचार करा, तुमचे बारा ते पंधरा हजार रुपये ज्यावेळेस तुम्ही बियाणं विकत घेता त्यावेळेस बारा ते पंधरा हजार रुपये यांच्या बियाण्याला आपल्याला म्हणजे त्या त्यांच्याकडून घेण्यासाठी आपल्याला बारा ते पंधरा हजार रुपये क्विंटल भाव हा सोयाबीनला असतो. ज्यावेळेस आपल्याला विकायचा वेळ होतो त्यावेळेस मित्रांनो विचार करा तुम्ही, तोच माल आपला ती सोयाबीन, सोयाबीनमध्ये काही फरक नसतो, पण कसं असतं आपल्याला वाटतं आपल्या शेतकऱ्याची भावना कशी असते, बाबा चांगलं बियाणं घेऊ, चांगलं उत्पन्न येईल, अशा पद्धतीनं आपण शेतकरी मित्र आपले घेतायत. आणि शेतकऱ्याची अशी फसवणूक होती, ज्यावेळेस शेतकरी विकायला जातो त्यावेळेस शेतकऱ्याचा माल हा तीन हजार सहाशे रुपयांना सोयाबीन विकले विकत घेतले जाते मित्रांनो. आज तुम्ही विचार करा, दिपाळीच्या पाडव्याला ज्यावेळेस शेलू मानवतला शेलू मानवतचं कापसाचा लाईव्ह बाजार भाव बघितला मी की कापसाला सात हजार दोनशे रुपये भाव दिलेला आहे आणि शासनाचा भाव आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये. विचार करा मित्रांनो, शेतकऱ्यावरती कुठल्याही मालाला विचार करा तुम्ही, शेतकऱ्याकडे ज्यावेळेस माल येईल त्या मालाला भाव हा कमीच असतो. तुम्ही भाजीपाला करा, भाजीपाल्यामध्ये एखादा भाजीपाला जर जास्तीचा झाला शेतकऱ्याकडे तर त्याला भाव त्याचा भाव व्यापारी पाडतायत. प्रत्येक मालाचं असं झालं शेतकरी मित्रांनो, माल कोणता करावा शेतकऱ्यांना, कोणतं पीक घ्यावं या विचारात शेतकरी हा त्रस्त झालेला आहे. आणि तितक्या त्या सरकारनं या शासनानं ज्यावेळेस दिपाळीच्या अगोदर आश्वासनं दिले शेतकऱ्याला की दिपाळीच्या अगोदर तुम्हाला आम्ही तुमच्या खात्यावरती इतके इतके पैसे इतके इतके रुपये जमा करू, तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई देऊ, आणि तुमची दीपावली चांगली आनंदात होईल असे आश्वासन देऊन याने एकही रुपये आपल्या खात्यावरती टाकलेला नाही, आपल्या शेतकऱ्याला मदत केलेली नाही. आज हे विचार करा, हे शासन आपल्याला पहिल्यापासून, हे जे सरकार आहे हे आपल्याला बऱ्याच दिवसापासून असे आश्वासनं देऊन आपल्याला एकही रुपयाची यांनी फायदा केलेला नाही. हे फक्त आपल्या नुकसानीवरती आहे. आज जर तुम्ही काही घ्यायला गेलं तर तुम्ही साधं जर पायातला बूट जरी घ्यायला गेलं त्याला जी एस टी आहे मित्रांनो. तुम्ही साखर घ्यायला गेले तर त्याला जी एस टी आहे, पत्ती घ्यायला गेले त्याला जी एस टी आहे. आणि शेतकऱ्याच्या मालाला हे बेभाव मागतायत. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, खूप अवघड झाले. कोणता माल पिकावा आणि कोणता माल विकावा इतकं अवघड झाले. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकच विचार करणं गरजेचं आहे की माल असा आपल्याला पिकावा लागणार आहे की ज्याचा भाव आपण स्वतः स्वतः विकू शकतो आणि स्वतः त्याचा मालाचा भाव चांगला घेऊ शकतो. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर सांगायचं जर म्हणलं तर शेतीमध्ये फक्त आपल्याला इथून पुढं एकच विचार करणं आहे की जेवढं आपल्याला खायसाठी लागतं धान्य तेवढंच शेतीमध्ये पिकवणं. त्याच्यापेक्षा हे असे जर जनावरं पाळले, शेळी, बोकड किंवा कोंबडी पालन केलं, शेळी पालन केलं, म्हैस पालन केलं, गाय पालन केलं, दुग्ध व्यवसाय करा, काहीतरी नगद पैशाचा व्यवसाय करून आपल्याला याच्यामध्ये भर पाडण्याची गरज आहे मित्रांनो. कारण विषय कसा झालेला आहे माहिती आहे का, शेतकऱ्यांना कोणतंही पीक केलं तरी त्याला सरकार भाव देत नाही, भाव पाडण्याचे प्रयत्न करतायत. त्याच्यामुळं स्वतः जे विकता येईल तेच पिकण्याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे शेतकरी मित्रांनो. हा भाव जर विचार करा तुम्ही, ह्या बोकडाच्या मटणाला भाव जर सध्या म्हणलं तर साडेसातशे ते आठशे रुपये किलो ना बोकडाच्या मटणाला भाव आहे सध्या. आणि भविष्यामध्ये हजार रुपये व्हायला वेळ लागत नाही. एका वर्षामध्ये हा एक हजार रुपयापर्यंत किलो हा बोकडाचं मटण जाणार आहे मित्रांनो. कारण की काय, दिवसेंदिवस बघा तुम्ही, खाणारे वाढत चाललेले आहेत, खाणारे कमी होत नाही, दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे आणि याचे भाव वाढत जाणार आहे, कमी होणार नाही. आपल्या शेतीमालाचे भाव बघा तुम्ही, सोयाबीनचा भाव कमी होतो. आज हे सरकार कापसा कापूस बाहेरून आयात करतं, पण विचार करा, हे बाहेरून फक्त कापूस आयात करू शकतं, हे शेळ्या मेंढ्या कोंबड्या हे बाहेरून आयात करू शकत नाही. त्याच्यामुळं आपल्याला ठाम जर व्यवसाय करायचं म्हणलं तर शेळीपालन, कोंबडी पालन, दुग्ध व्यवसाय हा स्वतःचा व्यवसाय करा, जेणेकरून आपल्याला स्वतः विकता आलं पाहिजे आणि स्वतः आपल्याला त्याच्यामधून नफा चांगल्यापैकी भेटला पाहिजे. अशा हिशोबानं आपल्याला व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्याशिवाय आपला शेतकरी हा सुधरू शकत नाही आणि हे सरकार शेतकऱ्याला सुधरू देऊ शकत नाही. एकच निर्णय करा, ठाम निर्णय करा, शेळी पालन करा, कोंबडी पालन करा, म्हैस पालन करा, सगळ्यामध्ये चांगल्यापैकी नफा आहे. आज दुग्ध व्यवसाय जर केला तर दुग्ध दुधाला पण तुम्ही जाऊ द्या पन्नास रुपये लिटर जाऊ द्या, पण तरी पण तुम्हाला त्या श म्हशीपासून गाईपासून शेणखत भेटतं आहे. आज शेणाची ट्रॉली जर म्हणलं तर चार हजार रुपये ट्रॉलीनं शेण विकतं आहे मित्रांनो. आणि आता शेणखताकडं जास्त कल वाढलेला आहे, कारण की काय झालं, रासायनिक खतं हे दिवसेंदिवस रासायनिक खताचे भाव वाढत चाललेले आहेत आणि त्याच्यामुळं आता शेतकरी हे सगळे शेणखताकडं कल येणार आहे. शेणखताला चांगलं मान म्हणजे मालाला शे आपलं सॉरी शेणखताला चांगल्यापैकी भाव भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला असे व्यवसाय करून आपल्याला त्याच्यामधून चांगल्यापैकी इन्कम घेणं खूप गरजेचं आहे. ह्या बाकीच्या सोयाबीनच्या कापसाच्या नादी लागून शेतकरी हा खूप नुकसानीत येत आहे. दिवसेंदिवस त्याला एकही रुपयाचा नफा याच्यामधून भेटत नाही. सगळ्या लुबाडायचे धंदे चालू आहे शेतकऱ्याला. कोणी जो तो येतो शेतकऱ्याच्या मुंडीवर पाय देऊन जातो, अशी गत झालेली आहे. सरकार पण तसं आहे, व्यापारी तसे आहेत, सगळेच शेतकऱ्याच्या मुळावर उठलेले आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना आपला विचार आपण करा, जेवढं आपल्याला खायला लागतं तेवढं धान्य पिकवा आणि बाकीचं डायरेक्ट व्यवसाय करा. डायरेक्ट शेळ्यांना, म्हशीला, गाईला चारा करा आणि हा व्यवसाय सुरू करा. शंभर टक्के शेतकरी सुधारणार, सुधारणार, सुधारणार. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.